रुणवालच्या वतीने सर्वाधिक प्रतिष्ठित टॉवर ब्रीज या लँडमार्क प्रोजेक्टचं रुणवाल लँड्स एंड्स, कोलशेत, ठाणे येथे अनावरण. रुणवाल हा मुंबईतील प्रमुख स्थावर मालमत्ता विकासकांपैकी एक असून त्याच्या प्रमुख प्रकल्पाचा भाग असलेल्या ब्रीज या ठाणे शहरातील कोलशेत भागात असलेल्या सर्वोत्तम गेटेड कम्युनिटी असलेल्या रुणवाल लँड्स एंड या उत्कृष्ट टॉवरचं अनावरण केलं आहे. Tower Breeze one B H K, two B H K कॉन्फिगरेशनमध्ये पाचशे प्लस युनिट उपलब्ध करून देते. खरेदीदारांसाठी बासष्ट लाख तर एक पूर्णांक दहा कोटीमध्ये उपलब्ध आहे. गेल्या दोन आठवड्यांपासून टॉवरला अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला आहे. जागा आणि गोपनीयता मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून डिझाईन केलेल्या टॉवरसह संपूर्ण विकास सत्तर टक्केपेक्षा जास्त खुल्या क्षेत्रावरती विस्तारलेला आहे. या नवीन टॉवरमध्ये अनुरूप घरे आहेत. डोळ्यासमोर विशाल हिरवीगार लक्षवेधी विहंगम दृश्य आणि उल्हास नदीचे आल्हाददायक पात्र जागेच्या सौंदर्यामध्ये भर घालत आहे. हे नेत्रदीपक दृश्य शांतता आणि समाधान भावना प्रतिबिंबित करते. या भूभागाचे नैसर्गिक सौंदर्य जमीन, पाणी आणि आकाश यांचा सुसंवाद निर्माण करण्याच्या दृष्टिकोनाशी जुळवून घेण्यासाठी विकासाची रचना करण्यात आली आहे. नवीन युगाच्या बदलत्या खरेदीदारांसाठी गरजेनुसार बांधली जाणारी नवीन आणि प्रगत शहरी निवासस्थाने तयार करण्याच्या रुणवालवाल्यांच्या दृष्टिकोनाशीही हे सुसंगत आहे. अगदी शांततापूर्ण आणि आरामदायी जीवन जगण्याची इच्छा असणाऱ्यांकरिता रुणवाल लँड एंड्स रचना करण्यात आलेली आहे. या बांधकामात सात टॉवर आहेत, जे दहा एकर क्षेत्रामध्ये पसरलेले आहेत आणि सोळाशे एकरच्या हिरव्यागार दृश्यांमध्ये वसलेले आहे. यात प्रदेशातील सर्वात मोठं बहुस्तरीय क्लब हाऊस देखील इथे आहे. त्याचप्रमाणे सहा एकरांवरती पसरलेल्या सत्तरहून अधिक रिसॉर्ट शैलीच्या सुविधांची प्रभावीपणे मांडणी देखील इथे करण्यात आलेली आहे. नवीन टॉवर लॉन्च आमच्या खरेदीदारांचा अपवादात्मक जीवन अनुभवण्याची पूर्तता करण्यासाठी आहे. आलिशान, आरामदायी आणि नाविन्यपूर्ण गोष्टींचे मिश्रण असलेल्या विलक्षण निवासस्थानांची निर्मिती करण्याच्या आमच्या बांधिलकीचं हा नवीन टॉवर उदाहरण आहे. समकालीन रचना, उच्च दर्जाच्या सुविधा आणि सोयीस्कर स्थानांसह रुणवाल लँड एंडने उच्चभ्रू जीवनासाठी एक नवीन मापदंड स्थापित केला आहे.
रीमा, मी रुणवालमध्ये आज आपण लँड्स एंड प्रोजेक्टसाठी आलेलो आहोत. इथे आपण इथे तीन टॉवर्सचं लॉन्च केलेलं आहे आतापर्यंत आणि आता आपण भेटलेलो आहोत की सगळ्यातला नवीन त्याच्यातला टॉवर आहे ब्रीज हा नावाचा टॉवर. त्याला लॉन्च केल्यासाठी आपण आलेलो आहोत. पंचेचाळीस माळ्याची बिल्डिंग असेल, सेवन्टी प्लस अमेनिटीज असतील इथे. तुम्ही नावं घ्या, ते सगळे अमेनिटीज आपल्याला इथे पूर्ण करणार आहेत. इथे कॉस्ट जे आहे, आम्ही इनॉग्रल ऑफर दिलेली आहे. जे पहिले पन्नास बुकिंग जे करतील त्यांच्यासाठी एक प्राईस दिलेली आहे जी तुम्हाला एकदम इझिली अफोर्डेबल आहे. एक आपण साठ लाखापर्यंत आपले वन बी एच के आहे. पोझेशन आपण रेरा पूर्ण तरीकेने रेरा फॉलो करतो. रेरा गाईडलाईनच्या हिशोबाने आपण पोझेशन देणार, त्याच्या आधीच द्यायचा प्रयत्न करणार. हर डेव्हलपर तसंच करायचा प्रयत्न करतो. रेराला आपण कम्प्लिटली फॉलो करणार. इथे आपण या कोलशेतमध्ये आज उभे आहोत. कोलशेत हा जो आता न्यूली डेव्हलप्ड एरिया आहे. इथून सगळ्यातला याचा बेस्ट पार्ट आहे की ते पोल्युशन खूप कमी आहे, कारण की ते वातावरणाचा पूर्ण ख्याल केलेला आहे. आपणच जे लँड्स एंड बोलतो आहोत, तर इथे आपण म्हणतो की आपल्या सगळ्या गोष्टी जे लँड, स्काय, वॉटर एकत्र येत आहोत. इथून एक डेव्हलपमेंटमध्ये आपण जो म्हणतो, इथून तुम्हाला काही ऑब्स्ट्रॅकल नाही येणार. तुमचे व्ह्यू जे आहे, तुम्हाला पाणी दिसेल इथून, नाईस स्काय दिसेल, सकाळी उठल्यावर तुम्हाला फ्रेश वाटेल इथे. आणि तुम्हाला इथे येण्यासाठी ऑफकोर्स तुम्ही ठाण्यावरून स्टेशनवरून येऊ शकता किंवा घोडबंदरच्या मार्गे येऊ शकता किंवा तुम्ही समजा दादर ठिकाणी येतात तर ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, त्याच्याने तुम्ही येऊ शकतात. वेरियस वेज आहेत इथे पोहोचण्यासाठी. मेन तर मी म्हणेन की आपण पंचेचाळीस वर्ष पुराणे डेव्हलपर्स आहोत. आपण स्टार्ट केलं आहे ठाण्यामधून, तर आपलं जे लोकांना समजायचं प्रयत्न केला आहे की लोकांना काय रिक्वायरमेंट आहे, त्यांना क्वालिटी काय पाहिजे, त्यांना साईज काय पाहिजे, ते नंबर वन द्यायचा प्रयत्न करतो. आपली आफ्टर सेल सर्व्हिस पण खूप चांगली आहेत, म्हणून ला खूप सारे लोक आपल्याकडे लॉयल्टी बेसवरती बाय करतात की आपली फॅमिलीने कोणी घेतलं आहे, कोणाला नवीन घ्यायचं आहे, ते सगळे आपल्याकडे येतात. आणि एम्युनिटीजचं मी जे म्हणते, कारण की काय असतं, खूप साऱ्या जागेवरती छोटीशी अम्युनिटीज दिली जाते. आपल्या ज्या टावर स्पेसच्या हिशोबाने आपण लक्झरियस अम्युनिटीज दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला क्रॅम्प्ड अप नाही वाटणार काही गोष्टी.
पहला सवाल आपका ये था कि भाई इतना कंपटीशन है इस मार्केट में तो why Runwal? So as my Reema ने जैसे बताया कि हाँ भाई we are a very old developer in this market, we started from Thane. So whatever you want to deliver, it is one of the best, one of the best in sense like we decide and we look for every member of the family. For example, if you look at my amenities, vehicle free podium है मेरा first floor starts from the ninth floor. So basically the kind of view you will get from there. So parking का कोई इशू नहीं है, amenities भर भर के है और फैमिली के हर घर के हिसाब से हर चीज़ हमने डिज़ाइन की. If you look at my design of my apartment, is one of the best, zero wastage है. तो I think it's one of the best project where somebody can buy at a very good location in terms of value, in terms of quality. So that is one reason if somebody is putting his hard earned money, so he's going to get a value proposition in terms of location also and a very good product in terms of quality.
कितने एकड़ में ये डेवलपमेंट?
हमने तीन प्रोजेक्ट्स, तीन टावर्स हमने ओपन किए हैं. टोटल सात टावर का प्रोजेक्ट है. Able to construct it fast and will deliver before time. Our endeavor is to ensure that we deliver before time.